महावितरणकडून स्मार्ट मीटर बसवण्याचे काम सुरू करण्यात आले आहे. मात्र या स्मार्ट मीटरला नागरिकांकडून कडाडून विरोध होत आहे. हा विरोध डावलून स्मार्ट मीटर बसवणाऱ्या महावितरणाच्या कर्मचाऱ्यांना काल ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी मारहाण केली. शिवसैनिकांचा रुद्रावतार पाहून या कर्मचाऱ्यांनी तिथून काढता पाय घेतला. स्मार्ट मीटर जबरदस्तीने बसवण्याचा प्रयत्न केला तर चांगलाच धडा शिकवू, असा इशारा देखील यावेळी शिवसैनिकांकडून देण्यात आला आहे.
सर्वप्रथम तर या हुकुमशाही विरोधात आमचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांच्या मुख्यमंत्री कार्यकाळात अशी कुठल्याही प्रकारची ही हुकुमशाही, दडपशाही चालू नव्हती. परंतु या महाराष्ट्राच्या सध्याच्या दडपशाही राजकारणाला या स्मार्ट मीटरनी या नागरिकांना एक कंटाळा या ठिकाणी आणलेला आहे. सर्वप्रथम नागरिकांची सक्ती नसताना देखील नागरिक सांगतायत की आम्हाला स्मार्ट मीटरची आवश्यकता नाही आहे, तरी देखील बळजबरीने या अदानीच्या वतीने हे स्मार्ट मीटर लावण्याचं का काम या ठिकाणी चाललेलं होतं. नागरिकांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या कार्यकर्त्यास आम्हाला तक्रार केली असता आम्ही तातडीने या ठिकाणी आलो. योगीधाम परिसरातील ही इमारत आहे. या ठिकाणी आल्यानंतर आम्ही त्या कर्मचाऱ्या, आमचे शिवसेना उपनेते जे आहेत विजयजी बंड्या साळवीसाहेब, त्यांनी आम्हाला आदेश दिले होते. त्यांनी एम एस सी बीवरती हा मोर्चासुद्धा नेला होता. त्यावेळेस त्यांनी आम्हाला सांगितलेलं होतं, ज्यावेळेस हे मीटर सक्ती करतील त्यावेळेस तुम्ही शिवसैनिक काय असतो हे त्या ठिकाणी दाखवून नागरिकांना दिलासा दिला पाहिजे. त्याच अनुषंगाने आम्ही काल चार हात केले आणि जुने स्मार्ट मीटर लावलेले होते ते आम्ही काढून परत जुने मीटर या ठिकाणी आम्ही लावून दिलेले आहेत. हे ते तुम्ही बळजबरी लाटू नका, आमच्यावर हुकुमशाही करण्याचा कोणी प्रयत्न करू नका, अन्यथा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे युवा सेना याच्या वतीने आम्ही तीव्र निषेध व्यक्त करू.